प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
स्व.बहिणाबाई उकर्डाजी दुधे यांच्या स्मरणार्थ 24वा दुर्गामाता वर्धापन दिन सोहळा खालापूर तालुक्यातील रिस रसायनी येथील मातोश्री संकुलात स्व.बहिणाबाई उकर्डाजी दुधे यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या दुर्गादेवी मंदिरात सालाबादप्रमाणे रविवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी दुर्गामाता मंदिर, मातोश्री संकुलन, दांड रसायनी रोड, मुक्काम रिस येथे वर्धापन दिन निमित्ताने होम हवन, अभिषेक, प्रासादिक भजन, माता की चौकी, आरती, स्वर संगीत भजन व सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद आयोजन करण्यात आले. स्नेहकुंज आधारगृह, नेरे साई आश्रम वृद्धाश्रम, पनवेल येथे दुधे परिवाराच्या वतीने अन्नधान्य वाटप कार्यक्रम करून निमंत्रक तथा समाजसेवक, दानशूर, प्रसिद्ध उद्योजक तुकाराम दुधे यांनी नवसाला पावणारी दुर्गादेवीच्या दर्शनाची व महाप्रसादाची परंपरा आध्यात्मिक संस्कृती असल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली. यावेळी संपूर्ण दुधे मित्र परिवार व शेकडो भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
24 वर्षापासून दुर्गा मातेचा वर्धापन दिन हा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ह्या कार्यक्रमानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे, माताच्या चौकीचं आयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी जवळ 1000-2000 लोकांना महाप्रसाद दिला जातो. आणि असे की परंपरा आमची जी आहे गेले 24 वर्षापासून चालू आहे. ह्या ठिकाणी नवरात्र उत्सव 9 दिवस मोठ्या साजरा केला जातो. त्याचप्रमाणे वाढदिवससुद्धा हा गेल्या 24 वर्षापासून मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. संपूर्ण परिसरातील भाविक पूर्ण दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी येत असतात. पूर्ण पंचक्रोशीतील हे नवसाला पावणारी देवी आहे आणि लोकांची देवीवरती मोठी श्रद्धा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक आज इथं उपस्थित होत असतात. हेच सांगेल की सर्व जगात शांतता नांदो, सर्व सुख आणि समृद्धी त्यांना मिळो असे मी देवीचरणी प्रार्थना करतो आणि लवकरात लवकर बळीराजा सुखी हो.
साहेब, जसं देवधर्म आहे तसं राष्ट्रधर्मही. राष्ट्रधर्म म्हणून आज राष्ट्रामध्ये निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, लोकशाहीचा उत्सव चालू आहे. या निमित्ताने आपण निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी कशी जनजागृती कराल, काय आव्हान द्याल, मतदान जास्तीत जास्त व्हावं, लोकशाहीचा अधिकार सर्वांना मिळावा, याबाबत आपली कशी जनजागृती असेल?
कारण तुम्ही लोकांना हेच आव्हान करेल की लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपल्याला निवडून देण्याचा अधिकार आहे. त्यासाठी आपण कोणाला निवडून द्यायचं हे आपापलं इच्छाशक्ती आहे, परंतु सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं आपण मतदान केलं पाहिजे हेच मी जनतेला या दुर्गादेवी वर्धापनाच्या निमित्त मी सांगू इच्छितो.